नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवलं आहे ग्रीन चिकन, खर्डा चिकन पण म्हणतात. तर त्यासाठी आपण काय साहित्य घेतले ते पण मी तुम्हाला दाखवत आहे. इथे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे आणि मस्त स्वच्छ धुवून घेतले एकदम 2-3 पाण्याने, बघा पाहू शकता. आणि एकदम ताजं चिकन आहे. आता पहिले आपण काय करणार आहोत, तुम्हाला मी वाटण दाखवते इथे. तर इथे मी दही घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतले मी 1 वाटीभर आणि पुदिना 1 वाटी. त्याच्यानंतर इकडे घेतलेला आहे हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि काजू घेतले, ते घरामध्ये होते म्हणून घेतलेले आहेत, आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सर्व मी वाटण करून घेणार आहे. आता हे चिकन आहे, आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपण दही घ्यायचं आहे. तर इथे मी दही घेतलेलं आहे बघा. तर आपण यामध्ये 3 चमचे मी दही टाकून घेणार आहे. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. तर इथे मी 3 ते 4 चमचे दही घेतलेलं आहे. आता हे दही आहे हे सर्व आपण चिकनला लावून घ्यायचं आहे. हे बघा मी लावून घेतले आणि आता हे चिकन मी बाजूला ठेवते आणि पहिले आता आपण वाटण वाटून घेणार आहे मी. आता हे आपलं वाटण आहे, हे मी मिक्सरला लावून घेते. तिथे बघा मी स्वच्छ असं कोथिंबीर आणि पुदिना धुवून घेतला आहे. आता हे वाटण आहे, आपलं वाटण झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, असं बारीक वाटायचं आहे आपल्याला. आता आपण हे वाटण चिकनमध्ये टाकायचं आहे. आणि चिकनला हे सर्व लावून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायचं आहे चिकनमध्ये, सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी हे अर्धा तास मुरायला ठेवत आहे. आता यामध्ये मी एक लिंबू अर्धा लिंबू घेतला आहे, हा पिळून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचे. हां, आता अर्धा तास आपण ठेवून घ्यायचं आहे हे. तर लिंबू टाकायला विसरले होते मी. तर पाहू शकता अर्धा तास झालेला आहे आणि चिकन हे छान असं मुरल्या गेले. अर्धा तास, एकदा एक तास, जास्त वेळ पण तुम्ही ठेवू शकता. आता इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल ओतून घेतले.
तेल आपलं हे गरम झालेलं आहे. आता इथे मी पाव चमचा आहे ना जिरं टाकत आहे. जिरं बघा छान फुलल्या गेले. त्यानंतर आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण आपण परतवून घ्यायचा आहे. 2 तेजपत्ते टाकते, छोटे छोटे तुकड्याच आहेत. कांदा आपण परतवायचा आहे. बघा कांदा छान असा परतवून झालेला आहे. कांदा हा आपण एकदम असा म्हणजे लाल किंवा काळा करायचा नाही आहे, तर फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. आता जे चिकन आहे हे मी मुरत ठेवलं होतं, हे चिकन आपण आता कांद्यावर तेलात ओतून घ्यायचं आहे. सर्व मसाला दही वगैरे त्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जे लागलेलं आहे ना. आता हे सर्व मिक्स करायचे आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण काय करायचं आहे, यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे. असं छान मिक्स करून घेतले बघा. आता आपण यामध्ये थोडंसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे, तर आपण फक्त जे चिकनच्या अंगाचं पाणी सुटतं यामध्ये चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता ताट ठेवलं आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस हा आपल्याला मध्यम करायचा आहे. आणि 2 मिनिटांनी मी परत एकदा चेक करणार आहे, असं मधून मधून चेक करते मी. तर पाहू शकता, तर आपल्याला 3-4 मिनटं झालेले आहेत आणि 3-4 मिनिटांनी बघा असं मस्त चिकन हे छान शिजल्या गेलेलं आहे. आपण यामध्ये पाणी नाही टाकलेलं, पण खायला अतिशय टेस्टी झालेलं आहे. खूप टेस्टी हे ग्रीन चिकन तयार आहे, किंवा तुम्ही खर्डा चिकन पण म्हणू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त लागते खायला आणि नक्की बनवा. कमेंटमध्ये सांगा कसं झालं ते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्या.